नमस्कार. खूपच मुक्ता आणि सागर घाबरलेले असतात. त्यांना काय करावं ते सुचत नसतं. सागर खूपच अस्वस्थ असतो. सागर बेडरूममध्ये रडत असतो. त्याच वेळेला मुक्ता सागरला म्हणते, सागर तुम्ही नका काळजी करू, तुम्ही कशाला काळजी करताय, आता बस झालं सागर. तेव्हा सागर मुक्ताला बोलतो, मुक्ता मी तुमच्यासमोर हात जोडतो, पण माझ्या बहिणीचं आयुष्य वाचवा. मी माझ्या बहिणीला असं खड्ड्यात नाही घालू शकत, तिची बदनामी होण्यापासून वाचवा. तेव्हा मुक्ता सागरला म्हणते, सागर तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, काहीही होणार नाही आणि तुम्ही माझ्यावरती फक्त विश्वास ठेवा. सागर मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी ठीक करेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र सागर खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेला मुक्ता सागरला मिठीत घेते. इकडे इंद्रा आणि स्वाती खूपच रडत असतात. इंद्रा म्हणत असते, स्वाती अगं बघ ना ग, माझी पोर किती मोठी झाली, आता उद्याला तिचं लग्न आहे आणि लवकरात लवकर ती आपलं हे घर सोडून कायमची तिच्या सासरी निघून जाणार. खरं सांगायचं तर मला हे सहनच होत नाही. आणि ते मुक्ता सर्व ऐकत असते. त्यावेळेला कोमल इंद्रा आणि स्वातीला मिठी मारून रडत असते. त्याच वेळेला मुक्ता स्वतःशीच म्हणत असते, आता वेळ आले अभिषेकचं सर्व सत्य बाहेर काढण्याची. बस झालं आता, खूप केलं त्या अभिषेकने, पण आता मात्र मी त्याला रडवणार. तेवढ्यात मात्र सावनी पाठी उभी राहून बोलत असते, आता मुक्ता तू कितीही प्रयत्न कर, पण या कोमलची अवस्था खूपच बेकार होणार आहे. तिला आता काही केलं तरी तुम्ही सावरू सुद्धा शकणार नाही, अशी अवस्था तिची उद्या मंडपात होईल. आता तुम्ही बघाच मी काय काय करते. तेवढ्यात मुक्ताचं लक्ष सावनीकडे जातं आणि सावनी मुक्ताजवळ येते. तेव्हा मात्र मुक्ताला खूपच राग आलेला असतो. सावनी मुक्ताला म्हणते, किती वाईट वाटत असेल ना तुम्हाला, खरं तर मला सुद्धा वाईट वाटतंय. या घरात तुझ्यानंतर माझं जर का कोणाशी जमलं असेल तर ते कोमलशीच. खरं सांगायचं तर ती उद्या निघून जाणार या गोष्टीची मला सुद्धा खूपच भीती वाटायला लागले, कारण मला ती आनंदी राहणार याची खात्री आहे, पण किती काही झालं तरी आपल्यात नसणार ना. तेव्हा मात्र मुक्ता सावनीला म्हणते, सावनी या गोष्टीची काळजी करायची तुम्हाला गरज नाही, तुम्ही फक्त तुमच्या कामाशी काम ठेवा, बाकी काय करायचं काय नाही या सर्व गोष्टी मी ठरवेन. एक गोष्ट लक्षात ठेवा सावनी, तुम्ही जे वागताय जे करताय ना ते खूपच चुकीचं आहे. स्वतःला आवरा सावनी, स्वतःला आवरा, नाहीतर तुमची बदनामी अशी होईल ना की तुम्ही स्वतःला कितीही सावरण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुमची लायकी मात्र सर्वांसमोर काढली जाईल. हे ऐकून सावनीला जरा टेन्शनच येतं. सावनी मुक्ताला म्हणते, मुक्ता तू असं का बोलतेस? तेव्हा मुक्ता बोलते, कळेलच. इकडे लग्नाची तयारी सकाळी सकाळी सुरू झालेली असते. नवरी मुलगी मंडपात आलेली असते.
त्याच वेळेला लगेच तिथे समोरच अभिषेक सुद्धा उभा असतो. लग्न लागतच असतं तेवढ्यात मुक्ता मोठ्याने बोलते, अरे थांबा, एवढी काय लग्न लावायची घाई झाले, काही एक गरज नाही लग्न वगैरे लावायची. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, मुक्ता अगं तुझं काय चाललंय, किती वेळा तुला संधी द्यायची, किती वेळा तुला माफ करायचं, प्रत्येक वेळेला तुला माफ करून करून कंटाळा आला मुक्ता, आता बस कर, तुझ्या या गोष्टींचा खरंच कंटाळा आला. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, बस झालं, जर का मम्मी मी आज गप्प बसले ना तर आपल्या कोमलचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. आणि ती सरळ मंडपामध्ये जाते, वरती स्टेजवर जाते आणि तिथून फरफटत अभिषेकच्या झिंजा उपटत त्याला मंडपामधून खाली जोरात आपटते. ते बघून मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला इंद्रा मोठ्याने ओरडते, काय चाललंय मुक्ता तुझं? त्यावेळेला कोमल बोलते, वहिनी बस झालं, तू माझ्या दादाची बायको आहेस, मोठी वहिनी आहेस म्हणून मी तुझा मान ठेवत आले, पण तू माझ्या होणाऱ्या नवऱ्याशी असं जर का वागलीस ना तर बघ, तर मी काय करेन ना ते मला माहिती नाही. तेव्हा सागर मोठ्याने बोलतो, कोमल गप्प बस, एक शब्द सुद्धा बाहेर काढायचा नाही, कारण तुला अक्कलच नाही कोमल. मुक्ता जे करतायत ना ते योग्य आहे, कारण अनुजा या नालायक अभिषेकचीच बायको आहे. तुझा जरी माझ्यावरती विश्वास नसेल तरी या कुत्र्याला विचार ना, कुत्रा स्वतः सांगेल तुला. आणि तेवढ्यात मात्र मुक्ता सावनीच्या झिंजा उपटत सावनीला सुद्धा खाली जोरात आपटते. तेव्हा मात्र ती इंद्राला बोलते, मम्मी खरं सांगायचं तर मला स्वतःला लाज वाटते, आजपर्यंत मी या बाईवरती विश्वास ठेवला होता, या बाईच्या बाजूने उभं राहिले होते, घरातल्यांचा विरोध पत्करून या बाईला घरात घेतलं, पण ही बाई मात्र सुडेच्या बुद्धीने आपल्या घरात शिरली होती आणि तिनेच या अभिषेकला कोमलच्या आयुष्यात आणलं. तिनेच या अभिषेक सोबत नाटकं करून कोमलला उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन केला. झालेलं लग्न मोडण्याचा प्लॅन होता. एकदा लग्न आटोपलं की सगळ्यांदेखत सांगायचं की माझी अनुजा ही बायको आहे, बरोबर ना अभिषेक? तेव्हा मात्र सागर लात्या बुक्क्यानी अभिषेकला तुडवत असतो. तेव्हा अभिषेक स्वतःहून बोलतो, हो हो हो, हे सर्व मला सावनीने करायला सांगितलं होतं आणि सावनी याच्या बदल्यात मला खूप सारे पैसे देणार होती. तेव्हा मात्र कोमल खूपच हादरते. त्याच वेळेला इंद्रा अभिषेकची कॉलर पकडत त्याला उभं करते आणि त्याच्या सनसनीत कानाखाली मारते आणि अभिषेकला बोलते, अभिषेक बस झाली तुझी नाटकं, खरं तर मला तुझी नाटकंच कळत नाही. अभिषेक तू असं का वागतोयस, का स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घेतोयस? मला खरं तर तुझी ही गोष्टच आवडली नाही अभिषेक, लवकरात लवकर स्वतःला सुधार, नाहीतर खूपच मोठा घोटाळा होईल.
पण तुला आता सुधारण्याची सुद्धा संधी देऊ शकत नाही, कारण तू माझ्या मुलीच्या आयुष्याशी केलास. आणि कोणाच्या सांगण्यावरून? या बावळट सावनीच्या सांगण्यावरून. आणि ती सावनीचं थोबाड फोडतच असते. 4-5 कानाखाली खाल्ल्यानंतर सावनी मोठ्याने ओरडते, हो केलं मी हे सर्व, काय करणार आहात? मला करायचं होतं कोमलचं आयुष्य उद्ध्वस्त, मला भर मंडपात कोमलचं लग्न मोडायचं होतं, पण काय करणार, ही मनवा मुक्ता आहे ना मुक्ता, ती खूपच शहाणपणा करते. ही मुक्ता प्रत्येक वेळेला मध्ये मध्ये पडते आणि माझ्या प्लॅनचे 12 वाजवते. आता मात्र बस, आता काही झालं तरी मी या मुक्ताला सोडणार नाही. तेव्हा मुक्ता सावनीला बोलते, सावनी मला सोडण्यापेक्षा पाठी कोण उभा आहे ना ते बघा, पाठी तुमचा काळ उभा आहे काळ. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही. सावनी तुम्हाला आता पोलिसांच्या ताब्यात जावंच लागेल. बस झालं, आता मला काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर या दोघांनाही पोलिसांच्या ताब्यात द्या. खरं सांगायचं तर या दोघांनी जी काही नाटकं केलीत ना ती नाटकं सगळी आपण पोलिसांना सांगूया आणि लवकरात लवकर या सर्व गोष्टी हाणून पाडूया. तेव्हा मात्र कोमल अभिषेकच्या जवळ येते आणि अभिषेकला बोलते, अभिषेक फक्त तुझ्यामुळे मी माझ्या वहिनीवरती आवाज चढवला, फक्त तुझ्यामुळे मी माझ्या वहिनीवरती अविश्वास दाखवला, फक्त तू आणि तू जबाबदार आहेस याला. या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आज तू जे काही वागला, जे काही केलंस ते खूपच चुकीचं केलंस. तू माझ्याशी लग्न करून माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करणार होतास, पण का? याचा अधिकार तुला कोणी दिला? आणि अनुजा, तुझ्यासारख्या बाईला तर तुडवायला पाहिजे. स्वतःच्या नवऱ्याचं लग्न लागत असताना तू आनंदाने बघतेस. मला खरंच तुझी कमाल वाटते, कमाल. पण आता मात्र बस झालं अनुजा, आता तू स्वतः तुझ्या नवऱ्यासोबत जेलमध्ये जायचं, कारण तू सुद्धा माझी फसवणूक केलीस. तेव्हा अनुजा बोलते, प्लीज कोमल, प्लीज आम्हाला दोघांनाही माफ कर. आम्ही पैशाच्या आहारी गेलो होतो म्हणूनच आम्ही हे सर्व करत होतो. काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टी पटल्याच नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला जेलमध्ये घालणारच. आता तुम्ही काही करा पण मी जेलमध्ये टाकणार म्हणजे टाकणार. तेव्हा ती मुक्ताला बोलते, मुक्ता वहिनी प्लीज प्लीज लवकरात लवकर या दोघांनाही जेलमध्ये पाठव आणि सोबत या सावनीला सुद्धा. या सावनीमुळे माझं आयुष्य बर्बाद झालं असतं, या सावनीला तू सोडू नकोस. लवकरात लवकर या मुलीला सुद्धा तू लवकरात लवकर जेलमध्ये पाठव. तेव्हा मुक्ता बोलते, कोमल शांत हो, तू प्लीज शांत हो कोमल, तुला हायपर व्हायची गरज नाही.
तू शांत होणार आहेस की नाही कोमल? तेव्हा कोमल म्हणते, कशी शांत होऊ वहिनी? ज्या मुलावरती विश्वास ठेवला त्या मुलाशी लग्न करायचं होतं, पण त्या मुलाने मात्र माझा विश्वासघात केला. आता मात्र बस झालं, आता काही झालं तरी सुद्धा मी या मुलाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी मुक्ता सागरने त्या दोघांनाही जेलमध्ये द्यायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.